नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 ऑगस्ट मंगळवार. पाहूयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले कांदा बाजार भाव. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 3605 क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळत आहे 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 2500 रुपये, तर जास्तीचा दर आहे 3800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 9871 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 2900 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 3200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळत आहे 3500 रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली आहे 239 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 2350 रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये. पुढील बाजार समिती आहे कराड. आवक आलेली आहे 198 क्विंटलची. कांद्याला दर मिळत आहे कमीत कमी 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळत आहे 3600 रुपये. पुढील बाजार समिती कांद्याची पुणे. आवक आलेली आहे 12783 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 1800 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 2650 रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळत आहे 2600 रुपये. सर्वसाधारण दर मिळतोय 3100 रुपये, तर जास्तीचा दर 3600 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आलेली आहे 485 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळत आहे 2750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळत आहे 3500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच भाजीपाला आणि शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.